शासनाच्या महाराजस्व अभियानाअंतर्गत ताडकळस महातापुरी शिवारात शिवरस्त्याच्या वादातून दोन गटामध्ये शेतकऱ्यांची बुधवारी एकोणीस जून रोजी तुंबळ हाणामारी झाली होती. या प्रकरणी तब्बल बारा दिवसानंतर ताडकळस पोलीस ठाण्यात सरपंच गजानन आंबोरे यांच्यासह नऊ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याच प्रकरणी ताडकळस पोलीस ठाण्यात यापूर्वी दोन आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ताडकळस महातापुरी शिवारातील शेतकऱ्यांना ये जा करण्यासाठी असलेल्या शिवरस्त्यावर अतिक्रमण झाले होते. हा रस्ता मोकळा करण्यासाठी बुधवार एकोणावीस जून रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास गंगाखेड उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, तहसीलदार बोतीकर, नायब तहसीलदार प्रशांत थारकर, मंडळ अधिकारी काकडे, तलाठी मेहराज पठाण यांच्या हस्ते नारळ फोडून हा शिवरस्ता अतिक्रमण मुक्त करण्यासाठी उद्घाटन करण्यात आले होते. याचवेळी दोन गटात बाचाबाची होऊन मारहाणीची घटना घडली होती. यावेळी शेतकरी ॲडव्होकेट सूर्यकांत विठ्ठलराव आंबोरे व बाळासाहेब उर्फ बबलू सूर्यकांत आंबोरे हे देखील जखमी झाले होते. परभणी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर रविवार दिनांक तीस जून रोजी ताडकळस पोलीस ठाण्यात ॲडव्होकेट सूर्यकांत विठ्ठलराव आंबोरे यांच्या फिर्यादीवरून ताडकळस सरपंच गजानन गणेशराव आंबोरे, शेतकरी त्र्यंबक आंबोरे, अशोक गाडवे, मोहन होनमने, रंगनाथ होनमने, वामन बेलदार, लिंबाजी बेलदार, सीमा अशोक गाडवे, कान्हूपात्रा मोहन होनमने, सोमनाथ होनमने, राजू गणेशराव आंबोरे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कपिल शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जामदार लक्ष्मण कांगणे हे करत आहेत.